भारतातील ओडिसामधील स्थित प्रसिद्ध जगन्नाथ मंदिर हे भगवान विष्णू यांचे श्रीकृष्णाचे पृथ्वीवरील वैकुंठ रूप असे म्हटले जाते. हे मंदिर अतिप्राचीन मंदिरापैकी एक आहे. आपण बऱ्याच वेळा जगन्नाथपुरीला तिथल्या प्रसिद्ध असलेल्या रथयात्रेमुळे ओळखतो. जगन्नाथ रथयात्रा हा तेथील वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. अनेक वर्ष जगन्नाथपुरीत मुघलांनी राज्य केलं. तेथील मिळणाऱ्या मंदिरातील उत्पन्नामुळे तेथे जगन्नाथपुरीतील मंदिराकडे मुघलांनी जास्त वाकडी नजर केली नाही. पण औरंगजेब आला आणि त्याने हिंदूंची धर्म मंदिरे उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. त्यात जगन्नाथपुरीचे मंदिर देखील होते. त्याने ते मंदिर फोडायचे फरमानच काढले होते. याच काळात औरंगजेब दक्षिणेकडे वळाला. तो मराठ्यांशी लढण्यात व्यस्त झाला. औरंगजेबाच्या अत्याचाराने सर्वत्र मंदिरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असले तरी सत्तेच्या लालसेने मात्र जगन्नाथपुरी मंदिराकडे त्याचे दुर्लक्षच झाले. तदनंतर शंभूपुत्र शाहू महाराज छत्रपती बनले. तसं मराठा राज्य थोडं स्थिरावलं व महाराष्ट्रातील मराठा साम्राज्याची पेशव्यांनी त्यावेळी घडी बसवली. याच स्थैर्याने बाजीराव पेशव्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राबाहेर मराठ्यांच्या घोड्यांनी दौड सुरू केली. दत्ताजी शिंदे, महादजी शिंदे, मल्हारराव होळकर अशा शूर पराक्रमी सरदारांनी संपूर्ण हिंदुस्थानात मराठी शाहीची वचकच निर्माण केली. रघुनाथ पेशव्यांनी तर अटकेपार झेंडे रोवण्याचे काम केले. त्याचवेळी बंगालचा नवाब अलीवर्दी खान याच्या राज्यात मात्र नाराजीचे नाट्य रंगले होते. त्यातील एक नाराज सरदाराने, त्यांचं नाव मीर हबीब, याने नागपूरच्या रघुजी भोसल्यांना बोलावणं पाठवलं. त्यावेळी नागपूरचे भोसल्यांनी बेरर प्रांतात आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. सुरुवातीला रघुजी भोसल्यांनी भास्कर पंडितांच्या नेतृत्वाखाली बंगालमध्ये सैन्य पाठवलं. तेव्हा भास्कर पंडितांनी मुघल व्यापाऱ्यांची बेछूट लूट केली व ती लूट त्यांनी नागपुरात आणली. तेव्हा ओरिसा हा बंगाल प्रांताचाच भाग होता. असं जवळजवळ 10 वर्ष मराठ्यांच्या बंगाल व ओरिसामधील धाडी पडत राहिल्या. मराठा सैनिकांनी आपली एवढी दहशत त्या प्रांतात बसवली होती की तिथे आजही तेथील आया आपल्या मुलांना झोपवताना म्हणतात, गुपचूप झोपा नाहीतर भास्कर पंडित येईल. त्यात रघुजी भोसलेंनी तेथील नवाबाला एवढा त्रास दिला होता की शेवटी मराठ्यांबरोबर त्याला तह करायला लागला. शेवटी ओरिसाचा थोडासा हिस्सा मराठ्यांच्या ताब्यात आला. तसं 1751 साली जवळजवळ 150 वर्ष परकीयांच्या हातात असलेलं ओरिसा राज्य मुक्त झालं. तेथील सत्ता मराठी माणसांच्या हातात आली. तेथील राज्यकारभाराची मराठी माणसांनी व्यवस्थित घडी बसवली.
तेव्हा रघुजी राजेंनी ओरिसा प्रांतातील अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. ओरिसातील जगन्नाथपुरी मंदिराकडे रघुजी भोसलेंनी आपले विशेष लक्ष दिले. तेथील मंदिरासाठी त्यांनी हजारो एकर जमीन दान दिली. तेथील प्रसिद्ध असा मोहनभोग म्हणजे नैवेद्याचा एक प्रकार आहे. त्याची परंपरा रघुजी भोसले यांच्या आई चिमाजीबाईंनी सुरू केली. ती परंपरा आजही मंदिरात पाळली जाते. भाविकांसाठी मोठ्या मोठ्या मठांची बांधकामे मराठ्यांनी तेथे केली. तसेच मराठ्यांनी आपल्या शासनकाळात जगन्नाथपुरीचे मुख्य आकर्षण असणारी रथयात्रा सुरू केली. या रथयात्रेसाठी जगाच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविक उपस्थित राहतात. नुसत्या मंदिराचाच नव्हे तर संपूर्ण जगन्नाथपुरीचा विकास मराठ्यांनी त्या काळात केला. राजाराम पंडित व सदाशिव पंडित या सुभेदारांनी येथे यात्रेकरूंसाठी अनेक धर्मशाळा बांधल्या, विहिरी खोदल्या. एवढंच काय, तेथील शेतीही चांगली सुधारली. भारतातील इतके प्रांत त्याकाळी मराठ्यांकडे होते की तेथे प्रत्येक ठिकाणी मराठ्यांनी नुसती सत्ता स्थापन केली नाही तर तेथे राष्ट्र व धर्महिताय सर्व कर्तव्य पार पाडली व आपला मराठी बाणा सगळीकडे दर्शवला. कालांतराने तेथील मराठी साम्राज्य संपुष्टात आलं. तसं इंग्रजांनी मुघलांपेक्षा जास्त कटकारस्थाने रचण्यास सुरुवात केली व गुलामगिरीच्या विळख्यात भारताला जखडून टाकलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.